नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आणि आपल्या गायांच्या ह्या शेपट्याचे इथनं केस एवढे वाढलेले आहेत ना, आणि धार काढायला बसलं ना तर इतकं सपासप सपासप तोंडावर लागते ते शेपटे मारत्यात. त्यांची चूक नाही, माशा मच्छर चावलं की त्यांच्या संरक्षणासाठीही आहे. पण हे काय होतं, आपण धार काढायला बसलं की हे तोंडावर लागतं आणि डोळ्यावर लागल्यानंतर आहे ना 2 मिनटं काहीसुद्धा समजत नाही आणि इतकं सप दिशी शेपूट लागतं नाही. आणि त्यातली त्यात हे शेण आणि किंवा गोमूत्राने असं भिजलेलं भरलेलं असेल ना तर असं म्हणजे तोंडावर ते ओलं लागतं, त्याच्यामुळे ना थोडंसं घाण पण वाटतं. तर हे कापायचं चालू आहे बघा. आणि हे धुतल्यानंतर कापायला थोडं सोपं जातं, कारण हे थोडंसं भिजलेले शेणाने ह्यानी, पण काही हरकत नाही. सकाळी सकाळी थोडी लाईट हे नाही तर. आणि हे कापायला घेतलेली कातर पण होती, कातर आणल्याबरोबर हे कापायला सुरुवात केलेली आपण. आणि बघा हे केस आहेत ना ह्याचे शेपटीचे खूप जाड जाड असतात, असे मोठे मोठे, त्यामुळे थोडे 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 धरून कापायचे असतात. आणि ह्या गाईला थोडी चीड आहे, पाठीमागून धरल्यानंतर सुरुवातीला वळवळ केलं बरंच, पण असं आता थोडं चोळल्यानंतर शांत झालेली. आणि सगळ्या एक ना एक गायचे सगळ्याच गायांचे हे केस वाढलेले आहेत ह्या शेपटीचे. तर जुनी जे माणसं होते ना तर त्याला ह्याला आहे ना हे वाळव्या पण म्हणायचे, पण आपण ह्याला शेपटी कापायचं असंच म्हणू. तर हे कापून घ्यायचं चालू आहे. आणि बघा हे कापून आहे ना अशा पद्धतीने ह्या शेपटीचा गोंडा व्यवस्थित असा करून घेतलेला आहे, हे बघा असा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.